मोठी बातमी आहे, सुप्रिया सुळे पृथ्वीराज जाचकांच्या भेटीला पोहोचला. छत्रपती साखर कारखाना निवडणुकीमुळे भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. छत्रपती साखर कारखाना निवडणूक पृथ्वीराज जाचक अजित पवारांसोबत लढवणार आहेत. अजित पवारांच्या घोषणेनंतर सुप्रिया सुळे पृथ्वीराज जाचकांच्या भेटीला पोहोचलेल्या आहे. सुप्रिया सुळेंचा दौरा हा पूर्वनियोजित होता. पृथ्वीराज जाचक यांनी ही माहिती दिली आहे. तर दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी एकत्र येत इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर आज सुप्रिया सुळेंनी पृथ्वीराज जाचक यांच्या निवासस्थानी दाखल होत त्यांची भेट घेतली आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत Sharad Pawar पक्षाचं पॅनल असणार का याकडे आता लक्ष लागलेलं असतानाच सुप्रिया सुळेंनी जाचक यांच्या भेटीत नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे.
त्यामुळे बापूंचे आणि आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते पक्षाचं धोरण नाही नुसतं, पण माणुसकीच्या नात्याने शेतकरी हा केंद्रबिंदू हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांसाठी राहिलेला आहे. त्यामुळे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न सहकार चळवळीबद्दल होतं तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवार साहेब हे अनेक सहा दशकं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने Maharashtra त आणि देशात काम करतायत आणि जाचक कुटुंबाचं खूप मोठं योगदान इथे राहिलेलं आहे. या सगळ्याची सुरुवात ही जाचक कुटुंबाने केली. त्याच्यामुळे आज बापू तिथे त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी आमच्या सगळ्यांचीच त्यांना विनंती राहिलेली आहे. आणि आज जर बाकीचेही पक्ष एकत्र येऊन आपण सगळे राजकीय मतभेद ठेवून तर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून काम करायची सगळ्यांचीच तयारी असेल तर ही अतिशय गोड बातमी आपल्या सगळ्यांसाठी.
Zee twenty-four Taas.